मित्रांनो, नरेंद्र मोदींच्या मनात काय आहे, नक्की त्यांनी काय ठरवलं आहे, काय चाललं आहे हे समजायला मार्ग नाही आहे. मित्रांनो, असं मी का म्हणतोय, कारण आताच नुकतंच जे सिंदूर ऑपरेशन झालं त्या ऑपरेशननंतर एक एक गोष्टीचा उलगडा व्हायला लागला आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नरेंद्र मोदींच्या मनात काय आहे, नक्की त्यांनी काय ठरवलं आहे, काय चाललं आहे हे समजायला मार्ग नाही आहे. मित्रांनो, असं मी का म्हणतोय, कारण आताच नुकतंच जे सिंदूर ऑपरेशन झालं त्या ऑपरेशननंतर एक एक गोष्टीचा उलगडा व्हायला लागला आहे. एक एक व्यक्तींचा मुखवटा उतरला जातोय, वास्तव समोर येते. मित्रांनो, सिंदूर ऑपरेशन झालं त्यावेळेला असं वाटत होतं की आता या सिंदूर ऑपरेशनमध्ये पी ओ के याच्यावरती कब्जा करता येईल, आपल्याला परत मिळवता येईल, पण तसं झालं नाही. पण सिंदूर ऑपरेशन स्थगित केलं आहे, पूर्ण बंद केलेलं नाही आहे. मग ते ऑपरेशन सुरू आहे का? हां मित्रांनो, सुरू आहे. आणि फक्त पाकिस्तानच्या विरोधात आहे का? नाही मित्रांनो, तीच गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, कारण हीच नरेंद्र मोदींची रणनीती आहे. ती रणनीती काय आहे, तर अमेरिका, पाकिस्तान, चीन यांच्यासारखे जे देश आहेत जे भारताच्या विरोधात सतत काहीतरी कुभांड रचत असतात, काहीतरी षडयंत्र रचत असतात, तर त्यांच्या विरोधात एक एक करून त्यांना जगासमोर उघडं पाडणं, त्यांची वास्तव वास्तविकता समोर आणणं हे काम चालू आहे. आणि मित्रांनो, ह्यापूर्वीच मी बऱ्याच वेळा म्हणालो आहे की डीप स्टेट, पाताळ यंत्री. आता डीप स्टेट म्हणजे काय, तर पाताळ यंत्री. आणि पाताळ यंत्री म्हणजे काय, जे पाताळात राहून कार्य करतात, म्हणजे ते तुम्हाला सरळ दिसत नाही, समोर दिसत नाही, ते छुप्यारित्या काय करत असतात, षडयंत्र रचत असतात, आपलं हित जपत असतात, आपला स्वार्थ साधत असतात आणि ते आपल्याला लक्षात येत नाही. मग त्यांचा अजेंडा काय असतो, तर त्याचा त्यांचा अजेंडा काहीच नसतो. त्यांचा अजेंडा म्हणजे काय, तर स्वतःचा मतलब, स्वतःचा स्वार्थ साधणं. कारण त्यांचा उद्देश आणि उद्दिष्ट एवढाच असतो की आपलं भलं कसं होईल, आपलं हित कसं होईल, आपल्या आप्तांचं हित हित कसं होईल, आपल्या कुटुंबाचं हित कसं होईल, आपलं वैयक्तिक हित कसं होईल. आणि तीच गोष्ट तुम्हाला गेल्या कित्येक वर्षात दिसून आली असेल.
अमेरिकेमध्ये जे काय सत्ता परिवर्तन होत होते, सत्ता येत होती जात होती, पण ती सत्ता कोण चालवत होतं तर हे डीप स्टेट. मित्रांनो, हे डीप स्टेटला आज काय केलं आहे नरेंद्र मोदीजींनी उघडं केलं आहे, ह्या पाताळ यंत्रणेला उघडं केलं आहे. आता ते उघडं करण्यासाठी त्याने आपले मोहरे निवडलेत आणि त्या मोहऱ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा मोहरा म्हणजे काय तर ट्रम्प, तात्या ट्रम्प त्यांना निवडलं. कारण त्यांची ही इच्छा आहे की अमेरिकेमधून ह्या डीप स्टेटचा नामोनिशान मिटावा. त्यांनी तसं आपल्या निवडणूक काळामध्ये हे म्हटलेलं आहे, त्या प्रचारांमध्ये म्हटलेलं आहे की डीप स्टेटला संपवणं गरजेचं आहे, या आतंकींना संपवणं गरजेचं आहे, या देशद्रोह्यांना संपवणं गरजेचं आहे, तरच देश हा आपला कसा होईल, सुखी आणि समृद्धी होईल. आणि तेच ध्येय, तेच धोरण नरेंद्र मोदीजी राबवताना दिसत आहेत. आता दुसरा देश आहे तो म्हणजे चीन. चीनमध्ये सुद्धा जी सत्ता राबवली जाते ती राबवणारा कोण आहे तर डीप स्टेट. त्यांचा हेतू तोच आहे, त्यांची उद्दिष्ट तीच आहेत, ते म्हणजे स्वहित, स्वतःचा फायदा उचलणं, स्वतःचा मतलब साधणं. आणि डीप स्टेटची निर्मिती कुठे झाली तर युरोप देशांमध्ये, याला आपण युरोपियन देश म्हणतो. मित्रांनो, डीप डीप स्टेट म्हणजे काय आहे तर हे जे टोळ्यांनी राहत होते, टोळक्यांनी जे राहत होते पूर्वी, चाचा लोक, लुटारू, चोर उचक्के, त्यांचा कोणताही अजेंडा नाही आहे. त्यांचा समाजासाठी, राष्ट्रासाठी, देशासाठी, जनतेसाठी कोणताही अजेंडा नाही आहे. फक्त स्वतःची पोळी भाजणं, स्वतःचा मतलब साधणं. आता ते विविध स्वरूपात, विविध रूपात आहेत. आता त्याच्यातलाच हा एक डीप स्टेटचा भाग, त्याची निर्मिती झाली पश्चिमी देशातून. आणि हेच पश्चिम देश हे काय डीप स्टेट आहेत ह्या पश्चिम देशांमध्ये, तेच हे पूर्ण जग चालवत होतं. ह्या जगावरती त्यांचंच नियंत्रण होतं. आता जर आपल्याला स्वायत्तता मिळवायची असेल, आपल्याला स्वतःला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर काय करावं लागेल, ह्या डीप स्टेटला संपवावं लागेल. मग त्याच डीप स्टेटच्या हातात अशी काही छोटी मोठी राज्य होती, त्या राज्यांचा वापर करून त्यांनी पूर्ण जगामध्ये हैदोस मांडला होता. त्याच्यामधील एक देश कोणता आहे तर पाकिस्तान. आणि पाकिस्तानचा वापर करून ते भारताला छळत होते विविध स्वरूपात, विविध तऱ्हेने. त्यांनाच आज नरेंद्र मोदीजी, ट्रम्प आणि पुतीन पुतीननी याने ते हे केलं आहे, जगासमोर आणलेलं आहे, त्यांना उघडं नागडं केलेलं आहे. म्हणून बघा आता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे पहिले जपानमध्ये गेलेत. जपानमध्ये काय गेलेत तर त्यांना संदेश द्यायचा होता चीनला, कारण भारताचा आणि पाकिस्तानचा जसा चालते द्वंद्व चालू असते, जशी कुरघोडी चालू असते, तशीच जपान आणि चीनची कुरघोडी चालू असते. पण जपान हा देश कसा आहे, विश्वासार्ह ठेवण्यासारखा आहे, आणि चीन हा देश कसा आहे तर पाकिस्तानसारखा आहे. मग चीनमध्ये जे आता समिटमध्ये नरेंद्र मोदीजी गेले होते त्या समिटचं नामकरणसुद्धा त्यांनी बदलून टाकलं मित्रांनो. पण तिथे जाण्यापूर्वी ते पहिले कुठे गेले, जपानमध्ये गेले आणि त्यांनी सरळ सरळ संदेश दिला चीनला की आमच्याबरोबर सरळ मार्गाने जर तुम्ही संबंध ठेवत असाल तर welcome, अन्यथा आम्हाला तुमची गरज नाही आहे. आणि ते तिथून जास्त दिवस न राहता, न थांबता निघून आले आहेत. कारण तिथे आणखीन एक कार्यक्रम होणार होता, तो म्हणजे काय, सैन्याची तिथे ताकद दाखवली जाणार होती, सैन्य ताकद दाखवली जाणार होती. त्या दरम्यान इतर देश तिथे अजूनही आहेत, थांबले आहेत, पण नरेंद्र मोदीजी निघून आले, कारण त्यांना जे काय साध्य करायचं होतं ते त्यांनी साध्य केलं. अगदी जे पुतीन आहेत रशियाचे राष्ट्राध्यक्ष, त्यांच्यासोबत त्यांनी त्यांच्या गाडीमधून प्रवास केला काही मिनिटांसाठी. त्याच्यातून त्यांनी एक संदेश दिला की नक्की काय चाललं आहे ते. पुतीन, नरेंद्र मोदीजी यांच्यामध्ये काय संवाद झाला ते त्यांनी जाहीर केलेलं नाही आहे मित्रांनो. पण त्याच्यातून एक संदेश गेला पुऱ्या जगाला की पुतीन आणि नरेंद्र मोदीजी हे एकत्र आले. तिथे ज्या घटना घडल्यात, मग त्या चित्रित झाल्या असतील किंवा आणि कोणाच्या नजरेत आले असतील, त्या सर्व घटना जगाला एक संदेश देण्यासाठी होते. जे काय भाषण केलं नरेंद्र मोदीजींनी जाऊन, त्या भाषणाच्या स्वरूपात सुद्धा त्यांनी जगाला एक संदेश दिलेला आहे. आने वाला जो कल है, आने वाला जो समय है वो भारत का है, इस भारतवर्ष का है. मित्रांनो लक्षात आलं का? येणारे दिवस, येणारा वेळ, येणारा येणारी परिस्थिती, स्थिती ही सगळी भारताची आहे, भारतवर्षाची आहे. आणि ते सर्वात महत्त्वाची गोष्ट करत आहेत तर ह्या पाताळ यंत्रांना शोधून शोधून त्यांना उघडं करत आहेत. आता भारतामध्ये पाताळ यंत्री कोण आहेत तर हे राहुल गांधी. कारण जी भाषा अमेरिका वापरत होती तीच भाषा राहुल गांधीसुद्धा वापरत आहे.
कारण अमेरिकेमधील एका नेत्याने नरेंद्र मोदीजींचा एक फोटो ट्विटमध्ये प्रसारित करून त्यानंतर परत एकदा वक्तव्य काय केलं तर भारत ब्राह्मणांच्या हातात आहे. भारत कोणाच्या हातात आहे? ब्राह्मणांच्या. आणि इतर जे आहेत या देशातील नागरिक त्यांना सावध व्हायला हवं. मित्रांनो, लक्षात घ्या, किती गंमत आहे की नाही. म्हणजे ज्या गोष्टी भारतात घडत आहेत, हे जे विरोधक आहेत राहुल गांधीसारखे, जे काय मांडतायत विषय, इथे हिंदूंमध्ये जी काय दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, तीच दुही अमेरिकेमधून सुद्धा अमेरिकेचा एक नेता काय करतोय, प्रस्थापित करतोय. मित्रांनो, हे हेच ते डीप स्टेट. मग तो नेता असो अमेरिकेचा किंवा राहुल गांधी असो किंवा अन्य भारतातील नरेंद्र मोदीचे विरोधक असो, हे डीप स्टेट आहेत. त्यांचा अजेंडा एकच आहे, तो म्हणजे स्वहित, स्वतःचा मतलब, स्वतःच्या परिवाराचं, स्वतःच्या कुटुंबाचं हित, बस. आणि त्यांनाच आज काय करतायत, एक्सपोज करतायत, त्यांनाच उघडं नागडं केलं जाते. हीच आहे नरेंद्र मोदीची रणनीती. नरेंद्र मोदीजी नक्की काय करतायत? नरेंद्र मोदीजी यांना एक्सपोज करतायत. हेच तर वास्तव. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझ्या विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.